shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ एप्रिल, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा जो दिवस आहे, ही जी तिथी आहे तर ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी मानली जाते. म्हणून या दिवशी सोने, चांदी, त्याचबरोबर घराची खरेदी केली जाते, जमीन खरेदी केली जातात, सगळी महत्त्वाची कामं जी आहेत तर ती या दिवशी केली जातात. मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिला दिवस मानला जातो. या दिवशी पहा आपण गुढी उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी ब्रह्मदेवाचा ध्वज म्हणून आपण गुढी उभारत असतो आणि हा पाडवा आपण साजरा करत असतो. गुढीपाडवा या सणामागे अनेक कथा सांगितल्या जातात. तर असं म्हणतात की या गुढीपाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, म्हणून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की या गुढीपाडव्याच्या दिवशीच राम, सीता आणि लक्ष्मण हे जे आहे तर हे अयोध्येमध्ये परत आले होते आणि हा जो दिवस आहे तर हा दिवस लोकांनी गुढी उभारून साजरा केला होता, म्हणून या दिवशी गुढीपाडव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यावर वर्षभर कोणतेही संकट, आजारपण, अडचणी या येणार नाहीत. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय घरातल्या अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. वर्षातून हा उपाय एकदाच करता येतो आणि जर आपण या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी हा उपाय जर केला तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होते. त्याचबरोबर आपल्यावर कोणतेही संकट हे येत नाही, कुठल्याही अडचणी आपल्यावरती येत नाही, कुठल्याही प्रकारचं आजारपण, रोग जे आहे तर ते आपल्याला लागत नाही. त्याचबरोबर मनातील कितीही कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असेल तर तुम्ही ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकली तर नक्कीच तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातून, आपल्या घरातून दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तसेच हा उपाय केल्याने जर आपल्याला कोणी नजरदोष लावलेली असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल तर ती सुद्धा दूर होते. यामुळे तुम्हाला उद्या अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी हे काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पंचगव्य जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता पंचगव्य हे दोन प्रकारचे असतात, एक लिक्विड असतं आणि दुसरं म्हणजे पावडर असते. आता तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला ते पंचगव्य टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं, त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आणि यानंतर हे पंचगव्य तुमच्या संपूर्ण शरीराला तुम्हाला अगोदर लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे तुम्ही पूर्ण अंगाला लावल्यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं, त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे कडुलिंबाची पानं टाकायची आहेत आणि यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. आता जर तुम्ही पंचगव्य हे लिक्विडमध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे अंगाला लावण्याची गरज नाही, हेच तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि त्याचबरोबर थोडीशी कडुलिंबाची पानं जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला याच्यात टाकायची आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की आता पंचगव्य भेटणार नाही किंवा व्हिडिओ तुम्ही खूप लेट पाहिला म्हणून तुम्हाला पंचगव्य आणायला वेळ भेटला नाही किंवा दुकानामध्ये तुम्हाला कुठे मिळालं नाही, तर तुम्हाला याऐवजी गोमूत्र टाकायचं आहे. बघा, गोमूत्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. मग जर तुम्हाला पंचगव्य भेटलं नाही तर तुम्ही गोमूत्रसुद्धा या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. गोमूत्र हे तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तर अगदी जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पंचवीस ते तीस रुपयापर्यंत ही बॉटल भेटते आणि तिथेच तुम्हाला पंचगव्यसुद्धा मिळून जाईल. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे या वस्तू तुम्हाला आरामात भेटून जाईल. तर तिथूनच तुम्हाला या वस्तू आणायच्या आहेत आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ही आंघोळ करताना बरेच जण अनेक चुका करतात, म्हणून तुम्ही कितीही उपाय केले तर त्या उपायांचं तुम्हाला फळ मिळत नसतं. आंघोळ करताना सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हे पाणी घेऊन डोक्यावरून स्नान करायचं आहे. डोक्यावरून तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे. ह्या पाण्याने तुम्ही आंघोळ केली तर तुमचं शरीर जे आहे ते संपूर्णपणे शुद्धीकरण होतं. तुम्हाला काही दोष लागलेले असेल, काही नजरदोष असेल, काही नकारात्मकता असेल तर ती सुद्धा निघून जाते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने वर्षभर तुमच्यावर कोणतेही संकट येते नाही, आजारपण आपलं निघून जातं, काही रोग आपल्याला लागलेले असेल तर ते सुद्धा दूर होतात, अडचणी देखील दूर होतात. यामुळे हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता निघून जाते तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी ही स्वतःहून येत असते, आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे आपली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते. यामुळे तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ही आंघोळ करत असताना तुम्हाला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय.
या मंत्रास तुम्हाला जप करत हे स्नान करायचं आहे, कारण आपण गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. यामुळे आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. घरातल्या सर्व सदस्यांनी हे स्नान करायचं आहे. वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे, यामुळे सर्वांनी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.